Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
वेळ आल्यास काँग्रेस अहेरी विधानसभा क्षेत्रात मैत्रीपूर्ण लढाई करणार, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार. लोकसभा निवडणुकीत अहेरी विधानसभा क्षेत्रात राजघराण्यातील नेते मंडळी व यांच्यासह इतर नेत्यांनी काँग्रेस उमेदवाराचा पराभव झाला पाहिजे याकरिता विरोधात प्रचार केला. मात्र या अहेरी विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रचंड प्रमाणात मेहनत करून काँग्रेसला बारा हजार मतांची लीड दिली. आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा अहेरी विधानसभा क्षेत्राची जागा काँग्रेसला द्यावी याकरिता मी स्वतः पक्षश्रेष्ठी मागणी करणार असून वेळ आल्यास अहेरी विधानसभेच्या जागेसाठी मैत्रीपूर्ण लढाई लढणार, असे प्रतिपादन विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले. आलापल्ली येथील क्रीडा संकुलच्या पटांगणात आयोजित केलेल्या भव्य पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर नामदेव किरसान, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे, माजी आमदार पेंटारामा तलांडी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा अहेरी विधानसभा समन्वयक अजय कंकडालवार, आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष हनुमंतू मडावी, बानय्या जनगम, महिला जिल्हाध्यक्ष कविता मोहरकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेत्या सगुणा तलांडी, सोनाली कंकडालवार, सुनीता कुसनाके, सुरेखा आलाम, सुरेखा गोडसेलवार, डॉक्टर निसार हकीम, सती जवाजी यांच्यासह आदी उपस्थित होते. पुढे बोलताना विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले की अहेरी विधानसभा क्षेत्रात गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षांपासून येथे राजघराण्याची सत्ता आहे. तरीही या भागातील रस्त्यांनी जाताना कंबरदुखीचा त्रास येथील जनतेला होत आहे. कशाचा विकास झाला, कोणाचा विकास झाला सांगा. तुम्ही दवाखान्यात जाताना रुग्णवाहिका नाही म्हणून खाटेची कावड करून रुग्णाला आणावे लागते, याला विकास म्हणायचं काय? अहेरी विधानसभा क्षेत्रातील परिस्थिती बदलायची असल्यास एकदा काँग्रेसला निवडून द्या. या भागात दवाखाना आहे तर डॉक्टर नाही, डॉक्टर आहे तर नर्स नाही, नर्स आहे तर औषधी नाही, अशी परिस्थिती झाली आहे. आणि त्यातच राज्य शासनाने महिलांना पंधराशे रुपये देऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा गाजावाजा करीत आहे. परंतु याच महाराष्ट्रातील लाडकी बहीण आज सुरक्षित नाही. वेगवेगळ्या पद्धतीने त्या बहिणींवर अत्याचार होत आहे. त्यातच शासन पंधराशे रुपये खाद्यतेलावर प्रति किलो पस्तीस रुपये भाव वाढ करून बहिणींची फोडणी महाग केली आहे. सरकारच्या तिजोरीत पैसे देऊन हे सरकार स्वतःची पाठ थोपवून घेत असल्याची टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. Maharashtra News Live प्रतिनिधी अखिल कोलपाकवार, अहेरी, गडचिरोली.
राष्ट्रवादी काँग्रेस सर्व जावई इवई सर्व एका बाजूला होते. पोरगी होती, जावई होते, सर्व एका बाजूला असताना काँग्रेसला बारा हजाराची लीड मिळाली. हे काँग्रेसची ताकद आहे, हे आपण विसरू शकत नाही.
काय केलं चाळीस वर्षात? आणि येता येता पत्रकार मित्रांनो, कमर दुखत आहे इमानदारीने. आता मी एकच वेळ आलो तर कमर दुखायला लागली, तर तुम्ही रोज जर जात असाल तर तुमची कमर जागेवर आहे का? आणि हा म्हणते का आम्ही विकास केला, तर कायचा विकास झाला, कोणाचा विकास झाला हे तुम्ही सांगू शकाल? या रस्त्याची परिस्थिती पाहिल्यानंतर रोज टीव्हीवर तुम्हीच बातम्या दिल्या, टीव्ही नाईन, झी टीव्ही, I B N लोकमतवर पाहत होतो. दवाखान्यात आणताना एम्ब्युलन्स नाही म्हणून पेशंटला बाजेवर झोपून पेशंट आणावं लागतो आणि त्या ठिकाणी त्याला पैदल दहा किलोमीटर चालावं लागतं. याला जर कोणी विकास म्हणत असतील तर तो विकास कोणता आहे हे दाखवण्याची संधी एकदा काँग्रेसला द्या. ही परिस्थिती बदलल्याशिवाय राहणार. दोन मुलांचा मृत्यू झाला. दवाखाना आहे तर डॉक्टर नाही, डॉक्टर आहे तर नर्स नाही, आणि दोघे असल्यावर दवाई नाही. काय पाहिजे दवाखाने? आणि म्हणून वरून म्हणते मी बहुत विकास केला. आलटून पालटून सत्ता यांच्यात करा. पहिले काका मग पुतण्या, मग काका मग पुतण्या, मग पुतण्या, मग काका, पहिले काका मग पुतण्या, मग पुतण्या, पुन्हा काका.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.